हाय फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, कुठली जखम झाली किंवा कुठलं काय झालं तर अंगावर काढू नका. ताप आला, सर्दी झाली, खोकला लागला तर असंच घरात झोपून राहू नका. आज आठ दिवस झाले मला जखम झाली आणि मी झोपून राहिली. झोपून राहिल्याचा परिणाम खूप मोठा झाला. पायात एकदम पल्स झाला. हे बघा, हे बघा केवढी जखम झाली ती. डॉक्टरांनी कात्री घातलं आणि त्याचबरोबर अशी फटाकन ही बघा, हे बघा एवढी जखम झाली बघा. ही बघा, हे बघा. तर पायाला अशी जखम झाली. नुसती चप्पल लागली होती आठ दिवसापूर्वी. आठ दिवस लक्ष नाही दिलं. लक्ष नाही दिलं म्हणजे रात्रीची फूट लागत होती, पण लक्ष नाही दिलं अजिबात. बरं होईल, बोरिक पावडर मार, लुकमानी तेल लाव, दुसरं हे कर, असं करून करून काही झालं नाही बघा. आणि आज डॉक्टरनी सांगितलं जर सोमवारी बरं नाही झालं तर ऑपरेशन करायला लागेल. तर हे बघा इथं असं हे झालं, खूप असा आतमध्ये हे झालं, पाय अगदी निळा पडत चालला होता. पण आज वेळी डॉक्टरांकडे गेली म्हणून जरा बरं आहे. त्याच्यामुळे काळजी घ्या. पावसाळा चालू आहे, कुणाला काय असं झालं, चप्पल आणली होती, चप्पल निमित्त झालं, कधी चालत नाही, गाडी आहे त्याच्यामुळे चालणं नाही झालं. आणि दोन दिवस गावाला गेली ते चालणं झालं. चालणं झाल्यावर चप्पल लागली होती, एवढूसं होतं पण ते झालं एवढं मोठं. तर काळजी घ्या. असा हा माझा पाय आजारी पडलाय. तर व्हिडिओ आवडला कमेंट करा, हा पायाला काय करायला पाहिजे तो.